सरकारकडून माझे पुरावे नष्ट करण्यास सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी व्हिडिओच्या माध्यमातून आरोप केला आहे. सदरील आरोप आज बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान केला आहे. सायबर विभागाचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले सध्या फरार असून त्यांनी थेट महाराष्ट्र सरकारवरच गंभीर आरोप केले आहेत. सरकारने माझे पुरावे नष्ट करण्यास सुरुवात केली आहे, असे विधान करत त्यांनी आपल्यावरील दबावाची माहिती दिली. कासले यांनी सांगितले की बीडमधील त्यांच्या घरात अज्ञात व्यक्तींनी लॉक तोडून प्रवेश केला आणि नंतर नवीन लॉक बसवला आहे. ही घटना त्यांच्या घरासमोर MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांना कळवले आहे. त्यांनी विचारले, जर फक्त नोटीस चिटकवायची होती तर घराचे लॉक तोडण्याची गरज काय होती? त्यांनी असा संशय व्यक्त केला आहे की त्यांच्या घराजवळ दिसलेले 4-5 लोक हे धनंजय मुंडे यांनीच पाठवले असावेत. तसेच महाराष्ट्र सरकारकडून त्यांच्या विरोधातील नवे पुरावे नष्ट करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. याशिवाय आपल्याला सतत जीवे मारण्याच्या धमक्या येत असल्याचेही कासले यांनी सांगितले असून त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे <coughs> खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे. मी आता डायरेक्ट महाराष्ट्र सरकारवरच आरोप करतो की मला आता कॉल आलेला, मी ज्या ठिकाणी राहतो बीडमध्ये समोरच काही MPSCचे विद्यार्थी अभ्यास करतात, स्टडी रूम आहे, त्या ठिकाणाहून मला फोन आलेला व्हॉट्सअपला की सर काही 4-5 माणसं आपल्या घरात घुसलेली होती काल आणि लॉक तोडून आतमध्ये घुसली होती आणि नवीन लॉक बसवण्यात आलेला आहे आपल्या घराला आणि काहीतरी घरावरती चिटकवलेलं सुद्धा आहे माझ्या नोटीस घरामध्ये. तर नोटीस जर चिटकवायची असेल तर माझ्या घराचं लॉक तोडण्याचं कारण काय? ठीक आहे, तर आता हे सर्व इन कॅमेऱ्यामध्ये माझ्या घरामध्ये एंट्री होईल, मीडियाच्या समोर होईल. तर मित्रांनो, हे सरकार बघा कुठल्या लेवलला जातंय. करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेंनी. आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय मुंडे यांच्यावरच की 4-5 लोक त्यांनीच पाठवले असतील आणि महाराष्ट्र सरकार आता पुरावे नष्ट करण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन स्टेशन डायरा, नवीन ऑफिसर आणि सर्व चेंज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला उशीर झालेला आहे आवाज उठवण्यासाठी. 15 दिवस झाले मी आवाज उठवतोय, परंतु आता पुरावे नष्ट मी येईपर्यंत तरी पुरावे नष्ट झाले तरी आपण परत प्राप्त करू शकतो.
तर मित्रांनो, माझी आता मागणी आहे, मी उद्या पुण्यात येणार आहे, एअरपोर्टला पुणे येथे एक छोटीशी पत्रकार परिषद घेणार आहे त्या ठिकाणी. त्यानंतरच मला महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र पोलिसांनी, बीड पोलिसांनी अटक करायची आहे आणि मला संरक्षण द्यायचं आहे त्या ठिकाणाहून, पुण्यावरूनच मला घेऊन जायचं आहे बीडला, कारण मला आता धमक्या येत आहेत जीवे मारण्याच्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी माझ्या घरामध्ये जर 4-5 लोक घुसतात, महाराष्ट्रामध्ये हो किती आवाज उठवला, अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो, अक्षय शिंदेला असा बेड्या घालून, दोरखंड बांधून, पाय बांधून त्याचा एन्काउंटर होतो, तर कोण आवाज उठवत नाही. अजून मी बोलतोय नेहमी नेहमी नेहमी, माझ्या घरी 4-5 लोक घुसून माझे पुरावे घेऊन चाललेत. तर मित्रांनो चला आवाज उठवा आता खऱ्या अर्थाने. आता सोशल मीडिया आणि जनतेने मला उद्या मी पुण्यात येणार आहे एअरपोर्टला, तर मित्रांनो मला संरक्षण पाहिजे, त्यानंतरच मी पुढे शरण जाणार आहे महाराष्ट्र सरकार, बीड पोलिसांना.